कुणाल दराडे फाउंडेशन व महिला सन्मान सभेच्या वतीने नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात मोफत दांडिया वर्कशॉप आयोजित करण्यात आलाय आसरा लॉन्स येथे असून या ठिकाणी येथील प्रसिद्ध प्रशिक्षिका अमृता गुजराती त्यांना प्रशि त्यांना प्रशिक्षण देत आहेत कुणाल दराडे महिला सन्मान सभेच्या संचालिका डॉक्टर कविता दराडे देखील या सहभागी होत आहेत रोज सायंकाळी चार वाजता आयोजित केल्या जाणाऱ्या वर्कशॉपमध्ये दांडिया यू बेसिक टू ॲडव्हान्स वर्कशॉप तसेच गुजराती स्टाईल बेसिक आणि ॲडव्हान्स डोडीयू डकला टिटोडा बॉलिवूड स्टाईल स्टेप्स सालसा यू टिमली आदी प्रकारचे स्टेप्स सालसा यू टिमली आदी प्र प्रकारचे स्टेप्स सालसा यू टीमली आदी प्रकारचे महिलांना प्रशिक्षण देण्यात येत आहेत महिलांनी या उपक्रमाचं स्वागत केलं असून प्रथमच आमच्यासाठी कुणाल दराडे यांनी स्वतंत्रपणे कार्यक्रम आयोजित करून संधी दिल्याबद्दल आभार व्यक्त केले आहेत या वर्कशॉपमध्ये सहभागी व्हायचं असेल तर या वर्कशॉपमध्ये सहभागी व्हायचं असेल तर संपर्क साधावा असं आवाहनही फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे कुणाल फाउंडेशनच्या वतीने आज महिलांसाठी खूप छान असं व्यासपीठ निर्माण करून दिला आहे आणि त्यासाठी म्हणजे गरबा म्हणजे महिलांना एक छान व्यासपीठ असं निर्माण केलंय की त्यांना एक दोन तास वेळ देता यावा आणि महिलांसाठी त्यांनी छान उपक्रम राबवलीत त्याबद्दल ते कुणाल फाउंडेशन जे खूप खूप या महिलांच्या वतीने आभार मानतो सत्तावीस सप्टेंबर रोजी कुणाल नराणे फाउंडेशनच्या वतीने मोफत गरबा वर्कशॉप आपण आयोजित केले आहे आणि या सर्व उत्साही महिलांचा त्याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे त्याबद्दल त्यांचे खूप आभार कार्यक्रमासाठी खूप शुभेच्छा मी अमिता गुजराती गेल्या आठ ते दहा वर्षापासून मी आणि माझी बघी आम्ही दांड्या दोन्ही वर्षॉप इथे अरेंज करत असतो आणि ह्या वर्षी पुलंदराणे फाउंडेशन आणि पुलंदराणे मंगळ सण बोर्डतर्फे ज्या मुलांनी आमचे वर्ष अटेंड करून ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दांडे दोन्ही वर्ष आहे आणि आज पंढर दिवस असून हंड्रेड प्लस ट्वेंटी इथे आलेले आहे मनापासून आभार मानते की आंबेडकरांसाठी नेहमीच ते असं सांस्कृतिक अवेलेबल करून देत असतात आणि कुठेही करू देते ही इच्छा थँक्यू सो मच